तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. फास्ट अँड वेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादासो काणे आपले स्वागत करतो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या सर्व परिवारांना. तर आज थंडीचा कडाका वाढणार आहे हे मॉडेलवरून दर्शवत आहे, ते तुम्हाला मी आता पुढे सांगणार आहे. आजचं वातावरण क्लिअर आणि कोरडं वातावरण झालेलं होतं आणि तसेच एक द्रोणीय स्थिती भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम ह्या साईडला दिसली. त्या भागातच थोडे ढगाळ हवामानसुद्धा होईल असं वाटत होतं आणि ते खरं आहे. का तर या द्रोणीय स्थितीमुळे साधारण चक्राकार स्थिती तिथंच बनलेली आहे आणि त्यामुळे कोलकात्याच्या आसपास एक वरच्या साईडला बांगलादेशाच्या बाजूला एक चक्राकार स्थिती आहे, त्यामुळे राज्यात कोरडे वारे येऊ लागलेत. जिथं द्रोणीय स्थिती झालेले होतं तिथं हैदराबाद, विशाखापट्टणम, विजयवाडा ह्या साईडला ढगांची परिस्थिती दिसत आहे. तसं काय पावसाचे चिन्ह वगैरे काही दिसत नाही आहे, पण तिथं आज ढगांची दाटी वाढली. तसेच उद्या सकाळपर्यंत किंवा रात्रीतून थोडेसे खारवट म्हणजे तिथले उंचावरचे ढग आपल्या बेळगाव, हैदराबाद, मुंबई ह्या साईडला पुढे सरकण्याची शक्यता आहे. सकाळी पहाटे पहाटेचं झाशी, कोटा म्हणजे साधारण भुवनेश्वर साईडला ढगांची गर्दी सकाळी वाटणार आहे. आठ साडेआठ सहाच्या दरम्यानची हे मी दाखवत आहे. ढगांची गर्दी तिथं वाटेल. आणि इकडं आपल्या भागात कर्नाटक, महाराष्ट्रात सर सगळीकडंच एक धुसर हवामान म्हणजे एक अंधुक हवामान असल्यासारखं उंचावरचे ढग तशी ढगाळ हवामान स्थिती वरच्यावर होईल. आणि त्यातल्या त्यात दक्षिण भागात मंगलोर म मंगलोर, बेंगलोर आणि मदुराई ह्या साईडला ढगाळ हवामान स्थिती होणार आहे. आणि बंगालच्या उपसागरामध्ये पावसाची शक्यता वाटत आहे. पावसाची ढग पाहायला गेलं तर या चोवीस तासामध्ये भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम आणि ती समुद्र परिसरात बंगालच्या उपसागरामध्ये थोडेसे पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. तसेच इकडे पिश पश्चिम किनारपट्टी साईडलासुद्धा पावसाचे ढग, केरळ साईडला, कर्नाटकच्या दक्षिण साईडला प समुद्रात पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. तेच नव्हं तर पावसाचा नेमका अंदाज सांगायला गेला तर एका ठिकाणी सांगितला जातो तो म्हणजे विजयवाडा, नेल्लोर आणि विशाखापट्टणम, परत भुवनेश्वर ह्या साईडला क्वचित हलके थेंब झालं तर होणार आहेत, म्हणजे हलकासा पाऊस होणार आहे. आज दुपारची परिस्थिती पाहता आज दुपारी एक ढगांची साखळी म्हणतो आपण, वरचा वरचे ढग, ते डायरेक्ट राजस्थानाच्या आसपास परत इकडं भुवनेश्वरपर्यंत येऊन पोचलेले दिसत होते. आणि इकडे दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक, हैदराबाद, दक्षिण भारतामध्ये उष्णता भरपूर होती. उष्णता साधारण तीस एकोणतीस तीस जरी हे कमी असलं पण तिरपा ऊन असल्यामुळं उष्णता वाटत होतं आणि उष्णते ह्याच उष्णतेमुळं पुढे ढगांची निर्मिती होण्याची शक्यता शक्यता वाटत आहे. आणि हवेची शृंखला पाहायला गेली तर हवा एक कोलकाता आणि ढाका, बांगलादेश या साईडला वरच्या चक्राकार स्थिती दिसत आहेत आणि डायरेक्टली उत्तर प्रदेशातून कोरडे वारे डायरेक्ट जमिनीवर येत आहेत महाराष्ट्राकडे. त्यामुळं हवेचे प्रभाव पाहता आज रात्रीतून कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. का तर उत्तर महाराष्ट्र उत्तर भारताकडून येणारे कोरडे हवामान स्थिती हे कडाक्याची थंडीला कारणीभूत आहेत आणि त्यामुळे सात आठ उत्तर भागात सात मायनसच्या पण खाली पण जाईल आणि प्लस सातपर्यंत राहील. तसेच मध्य भागात पंधरा सोळापर्यंत, पंधरा बारा पंधरा बारा आणि आपल्या जालना परिसरात तेरा, म्हणजे कडाक्याची थंडी आज रात्रीतून जाणवणार आहे. अशीच कडाक्याची थंडी एक दोन तीन दिवस राहील. धन्यवाद.